ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन. आणि आज ज्यांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने हा संपूर्ण असा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो आहे, ते विशेष बळवंतरावजी वराळे आणि एक आदर्श पिता.
हम कहते हैं कि ये आसमान कुछ कम है, हम कहते हैं कि ये आसमान कुछ कम है, अपनी और भी ऊंची भरनी है, उड़ानें अभी और भी ऊंची भरनी है। आसमान को थोड़ा और ऊंचा कर दो, आसमान को थोड़ा और ऊंचा कर दो. धन्यवाद.
बळवंतराव वराळे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं आज इथे गुणगौरव सोहळा आणि व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतिशय निकटचे सहकारी बळवंतराव वराळे यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि या या कार्यक्रमामध्ये शिरसाट मॅडम, मिर्झा साहेब आणि डोरनाळीकर यांच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामधून एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की बाबासाहेब आंबेडकरांची जी आपल्या सहकाऱ्यांप्रती जी प्रेम होतं, जिव्हाळा होता आणि त्याच पद्धतीने त्यांचे जे सहकारी होते त्यांची बाबासाहेबांप्रतीची जी निष्ठा होती त्याच्यातून आंबेडकरी चळवळ उभी राहिलेली आहे. आजच्या चळवळीनं, आजच्या नेत्यांनी, आजच्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा हा जो आदर्श आहे तो जर घेतला की नेत्यांनी कार्यकर्त्यांना समजून घेणे आणि कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याप्रतीची निष्ठा जर कायम ठेवली तर बाबासाहेबांना अभिप्रेत जो प्रबुद्ध भारत होता तो प्रबुद्ध भारत निर्माण करण्याच्या दिशेनं आपण वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकू आणि ते स्वप्न साकार होईल असं मला वाटतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या हे जे सहकार्य आहेत बळवंतराव वराळे यांची जशी जयंती होती तशीच रामजी आंबेडकर बाबासाहेबांचे पिताश्री यांची सुद्धा आज स्मृतिदिन होता, त्यांना देखील या कार्यक्रमामध्ये विनम्र अभिवादन करण्यात आलं.
लातूर जिल्ह्यामधून आलो, उदगीर या ठिकाणी, आणि बळवंतराव वराळे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने जे काही लोक सामाजिक कार्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणाने काम करतात अशा लोकांचा गौरव ही संस्था गेल्या दोन हजार सोळा पासून करत असते.
तर त्यापैकीच मी लातूरमध्ये धम्मकार्याचं काम करत असल्यामुळं कदाचित त्यांना कोणाकडून माहिती मिळाली आणि त्यांनी मला फोन करून या ठिकाणी बोलावून घेतलं. आणि खरं म्हणजे बाबासाहेबांचे एक निष्ठावंत सहकारी बळवंतरावजी वरा वराळे अं, ज्यांचं फार मोठं योगदान चळवळीमध्ये आहे, त्यांच्या नावाने हा पुरस्कार मिळतो आणि म्हणून यापेक्षा महान अजून कुठला गौरव आमचा होऊ शकत नाही. अतिशय अं, अनमोल असा हा गौरव या ठिकाणी या संस्थेच्या वतीने झालेला आहे. म्हणून संस्थेचं मी अं, अंतःकरणपूर्वक, मनपूर्वक आभार व्यक्त करतो.